नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नैना गोपाळ स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि वाजलेले आहेत सात. तर काल दिवसभर म्हणजे रात्री एवढा पाऊस पडला की सर्व पाणी काढून एवढं दमलेलो दिवसभर आज. तर आता सात वाजले आहेत. तर म्हटलं चला पहिला आधी चहा घ्यावा, कारण की चहा पिल्याशिवाय काही सुचत नाही आणि हे सगळ्याच गृहिणींचं आहे. तर आता इथे मी रात्रीच्या जेवणाला लागली चहा पिल्यानंतर. आज मी मस्त अशी म कारल्याची ग्र भरून भाजी करणार आहे. ही भाजी खरंच खूप छान लागते. तर सर्वात आधी म्हटलं थोडासा भात लावूया. आता इथे मी भा तांदूळ निवडते, कारण की माझे हे गावचे तांदूळ आहेत, त्यामुळे आधी तर मी निवडूनच ठेवते, पण भात घालताना पण थोडंसं बघते, कारण की खडे असतात. त्यानंतर मग मी कारले चिरून त्याच्यामधल्या बिया काढल्या, थोडंसं मीठ टाकलं आणि का कारली छान अशी शिजायला ठेवली. इकडे भातसुद्धा लावला. आता मी कारली करण्यासाठी इथे मसाला करते. त्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा, लसणाची काड चार पाच पाकळ्या आणि खोबरं, शेंगदाणे हे आता मी छान असं घेतलेलं आहे. कांदासुद्धा बारीक चिरून घेतला आहे. आता इथे मी थोडंसं खोबरं आणि शेंगदाणे, लसूण असा छान भाजून घेतला. आता त्याच्यामध्येच आपण आपले सगळे घरगुती मसाले टाकायचे आणि इकडे आपली कारलीसुद्धा इकडे थोडीशी शिजायची बाकी होती, तोपर्यंत म्हटलं हा मसाला आपण बनवून घेऊया. आणि इथे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची, त्याने आपल्या ह्या भाजीला छान चव येते. त्यानंतर मग ते मिक्सरला असं मी छान असं ग्राइंड करून घेतलं आणि इकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला, कांदा टाकला. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. त्याच्यामध्ये जो मसाला बनवला होता तोसुद्धा टाकायचा. पुन्हा छान असा मिक्स करून घ्यायचा आणि मग नंतर आपण जी कारली शिजून घेतली होती ती टाकायची. पुन्हा छान अशी मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि मस्त अशी पंधरा वीस मिनटं छान उकळी येऊन द्यायची आणि झाकून ठेवायचं. मग आपली कारली तयार होतात आणि खायला खूप छान लागतात, अजिबात कडू लागत नाही, मुलेसुद्धा खूप आवडीने खातात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, अजिबात कारलं कडू होत नाही. त्यानंतर मग मी भाकरी बनवायला घेतली आणि पाहू शकता आपली कारल्याच्या भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे आणि भाजीसुद्धा छान झालेली आहे. एकीकडे लगेच भाकरी करून घेतले मी. आम्ही मस्त अशा ज्वारीच्या भाकरी करतो आणि ह्या भाकरी पातळ केल्यामुळे त्याला पाप म्हणजे त्याला पापडीसुद्धा छान येते आणि मस्त अशा मऊ लुसलुशीत आपल्या ज्वारीच्या भाकरी तयार आहेत. भातसुद्धा रेडी आहे आणि आपली सकाळची मी कुळथाची आमटी केली तीसुद्धा आहे. तर सर्व काम मी आवरलं. त्यानंतर मग मुलं मुलं त्यांचा प्रोजेक्टचं काम करत होते, त्यांना जेवायला वगैरे घातलं. त्यानंतर मग मी लगेच माझ्या बाकीच्या कामाला लागले, कारण की जेवण झाल्यावर आपल्या किचनमध्ये खूप पसारा असतो. सर्व किचन आवरलं मी, भांडी वगैरे घासली. रोज रात्री झोपताना मी असं सर्व किचन क्लिनिंग करत असते.
त्याने काय होतं, आपल्या किचनमध्ये झुरळं मुंग्या होत नाहीत. रात्रीचं किचनमध्ये तसेच खरकटं ठेवलं की झुरळांचं प्रमाण जास्त होतं. आता इथे मी सकाळी मुलांच्या टिफिनसाठी कुकरला बटाटे लावत आहे, कारण की त्यांना टिफिनला मला पराठे द्यायचे होते. तर रात्रीच मी कुकरला बटाटे लावून ठेवते, म्हणजे सकाळी उठलं की आपल्याला जास्त घाई होत नाही आहे आणि सकाळी उठलं की लगेच बटाटे सोलून मग ते स्टफिंग करता येतं. त्यासाठी मी इथे कुकर लावला आणि छान असं पुन्हा किचन सगळं पुसून घेतलं. आणि सकाळ जरा तब्येत बरी नव्हती, मग डॉक्टरकडे गेलेली, त्यामुळं जरा गोळ्या वगैरे घेते. आजचा दिवस खरंच खूप धावपळीत गेला. काल तर खूप दमलेलो आम्ही, पाणी खूप पाऊस होता, आज पाऊस नव्हता, त्यामुळे जरा बरं वाटत होतं. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.